नमस्कार. बऱ्हाणपूर अक्कलकुवा बस चिखलात अडकली. होळ उंटावद गावाजवळील रस्त्यावर बस चिखलात अडकली. सध्या शहादा तालुक्यासह परिसरात पावसाचा जोर कायम असून त्यामुळे रस्त्यावरती चिखल साचल्याचे चित्र दिसून येत आहे. शहादा तालुक्यातील होळ उंटावद गावाजवळून बऱ्हाणपूर अक्कलकुवा बस ही जात असताना रस्त्याच्या कडेला असलेल्या चिखलात बस रुतली. गुरुवारी 11 जुलै रोजी दुपारी सदरील बस चिखलात अडकल्याचे समजते. प्रवाशांनी भरलेली ही बस चिखलातून निघू न शकल्याने बसमधील प्रवाशांना भर पावसात दुसऱ्या बसची वाट पाहत नाहक त्रास सहन करावा लागला. राज्य परिवहन महामंडळाची बऱ्हाणपूर अक्कलकुवा ही बस बऱ्हाणपूरहून जळगाव जिल्ह्यातील यावल, चोपडा, शहादा मार्गे अक्कलकुवा जात होती. मात्र शहादा तालुक्यातील होळ उंटावद गावाजवळ पावसाच्या पाण्याने रस्त्यावर चिखल झाला होता. एकेरी मार्ग असल्याने एकच वाहन जाण्यासाठी रस्ता आहे. यातच बस थोडी रस्त्याच्या खाली उतरविल्याने बस चिखलात अडकली. बराच वेळ बस चालकाने बस काढण्याचा प्रयत्न केला, मात्र बस निघू शकली नाही. दरम्यान प्रवाशांना बराच काळ बसमध्ये अडकून बसावे लागले. बाहेर पाऊस सुरू असल्यामुळे बाहेर निघता येत नव्हते. बऱ्याच काळानंतर शहादा आगारातून दुसऱ्या बसची व्यवस्था करण्यात आली. ही बस येण्यास देखील वेळ लागल्याने प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला.